आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. सांगोला तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा तालुक्यातील माजी सैनिकांतर्फे सत्कार. सांगोला तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा सत्कार जय जवान माजी सैनिक सेवाभावी संस्था सांगोला व कल्याणकारी संस्था सांगोला तसेच आजी माजी सैनिक संघटना वासुद, अकोला, चिनके, सोनंद, पाचेगाव, मांजरी, हंगिरगे, महिम, मानेगाव यांच्याकडून वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन या भावनेतून विविध प्रकारच्या झाडांची रोपे देऊन एक अनोखा प्रकारचा सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी माजी सैनिकांना सर्व प्रकारच्या मदतीचं आश्वासन देत देशसेवेसाठी योगदान देणारे माजी सैनिक, वीरमाता, वीरपत्नी व त्यांच्या कुटुंबियांचे प्रश्न प्राधान्यानं सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचंही आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलंय.